कशाला बघता अंत? BDO Pant. अरे कशाला बघता अंत? BDO Pant. अरे आज ना उद्या मरायचं रे, मग कशाला माग सरायचं? आम्ही कोंडा भास खाणार, आम्ही कोंडा भास खाणार. अरे माग नाही हटणार. हटणार आहेत का माग? नाही घेताय शोधा तिथून? माग नाही हटणार. अरे आज ना उद्या मरायचं रे, मग कशाला माग सरायचं? कशाला लावता आणीबाणी? अरे कशाला लावता आणीबाणी? आमचं गावचं लाटलंय पाणी, आमच्या गावचं लाटलंय पाणी. अरे आज ना उद्या मरायचं रे, मग कशाला माग सरायचं? ग्रामसेवक झाले भ्रष्ट, ग्रामसेवक झाले भ्रष्ट. आमच्या गावाचे खातात कष्ट. तो आवाज जरा Palghar पर्यंत गेला पाहिजे असा बोला, नाही ते काय आपल्याकडे लक्ष नाही देणार. आमच्या गावाचे खातात कष्ट. अरे आम्हाला गावात नाही राहायचं, मग कशाला माग सरायचं? भ्रष्टाने झालाय गाव त्रस्त, भ्रष्टाने झालाय गाव त्रस्त. साहेब झालेत व्यस्त, अहो साहेब झालेत व्यस्त. खुर्चीत बसून हसतात मस्त. आणि कोण कोण झालेत भ्रष्ट? अरे कोण कोण झाले भ्रष्ट. अरे आज ना उद्या मरायचं रे, मग कशाला माग सरायचं? आम्ही श्रीरामाचे भक्त, मग आमचं जीवन का झालं स्वस्त? अरे श्रीराम श्रीराम बोलणार रे, मागे नाही हटणार रे. अरे श्रीराम श्रीराम बोलणार रे, मागे नाही हटणार रे. अरे आज ना उद्या मरायचं रे, मग कशाला माग सरायचं रे?
मला सांगा, आज कितवा तुमचा उपोषणाचा दिवस आहे आणि काय प्रशासनाकडून तुम्हाला आतापर्यंत काय उत्तर मिळाले?
आम्ही आमचे उपोषणकर्ते 4-5 तारीखपासून बसले आहेत. आजचा सहावा दिवस आहे आणि प्रशासन एवढं निगरगट्ट आहे ना, तर यांनी 2 दिवसात त्या उपोषणकर्त्यांचं काय हाल केले असते. यांनी वॉशरूम बंद केले. एका वॉशरूमला पाणी नाही, एक चॉकअप आहे पोलीस स्टेशनचा, तहसीलला पाणी नाही आणि यांच्या पंचायत समितीच्या वॉशरूमला लॉक आहे. म्हणजे उपोषणकर्त्यांना उघड्यावर जा सरळ सांगतात आणि हे चौकशी करतो, चौकशी करतो या नावाखाली ते आमचा पुढचा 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 वेळ काढूपणा करतायत. आमची आता काय मागणी आहे का, तर तुम्ही आम्हाला 18/12/2024ला पत्र काढून तुमची चौकशी 3 महिन्यात झाली नाही, मग याला जे जबाबदार आहेत अधिकारी यांच्यावर दबदब दिरंगाईचा का कारवाई नाही होऊ नये म्हणून हे यांना जाणून बुजून सीओ साहेबांना इथे बोलवत नाही. आम्ही जोपर्यंत सीओ साहेब इथे येत नाही ना, तोपर्यंत आम्ही आता इथून हटणार नाही. आम्हाला न्याय पाहिजे, कारण की हे आम्हाला फसवतायत. पंचायत समिती आजपर्यंत काहीच निर्णय घेतला नाही त्यांनी, फक्त चौकशी करतो, चौकशी करतो याच्या खातीरच आहे. मग आमच्याकडे पुरावे ते तुम्हाला दाखवले, तुमच्या ग्रामपंचायतीने आम्हाला दिलेत ना, शिक्के मारून दिलेत आमच्या ग्रामपंचायतीने, ते स्टॅम्प मारलेत त्यांनी. मग तुम्ही माहितीच्या अधिकारात देताना माहिती चुकीची दिले का आम्हाला? याच्यात पण शासन आहे. मग चौकशी कशाची करायची, कशासाठी एवढा उशीर पाहिजे? बाकीचा अहवाल जाऊ दे, जे कागदपत्र आहे खोटी छेडछाड आहे कागदपत्रांची, त्याच्यावरती तर कारवाई करू शकता. कशासाठी विलंब झाला? हे जाणून बुजून यांना आपल्या आपल्या अधिकाराला ते पाठीशी घालतायत, एवढा भ्रष्टाचार करून तरी. पण आम्ही आता सीओ साहेब इथं आल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही. आम्हाला काहीतरी निर्णय हवा आहे समोर.
त्यांनी जी चौकशी आता नेमली होती की काही त्यांचा अभियंता, ह्या ज्या अधिकारी यांनी येऊन गावात चौकशी केली का?
आता बघा, त्यांनी फक्त तोंडाला पाण्या पुसण्यासारखी चौकशी केली. एक फक्त गाडीतून उतरायचा जो चौकशीवाला गेला होता, तो फक्त बाहेरून एक फोटो काढायचा आणि निघून यायचा. या चौकशीमध्ये ते साध्य काय करणार आहेत तो तो मोठा प्रश्न आहे. आणि दुसऱ्या म्हणजे चौकशी समितीमध्ये आमचा ज्या अभियंत्यांवर आरोप आहे त्यापैकी दोन ते तीन त्रिस्तरीय समितीमध्ये त्यापैकी दोन अभियंते आहेत, पाणी पुरवठा आणि बांधकाम विभाग. आपण स्वतःच स्वतःबद्दल कसे पुरावे देऊ शकतो, तो मोठा एक प्रश्न आहे.
आणि दुसरं आहे की आमची मागणी आहे, हे शासन निर्णयानुसार मागणी आहे, मग त्यांना त्याच्यावरती कारवाई करायला प्रॉब्लेम काय तो आम्हाला समजत नाही. आम्ही चुकीची मागणी घेऊन बसलेलो नाही की आम्ही सांगतो याच्यावर हे करा ते करा, असं आमचं मागणी नाही. जो शासन निर्णयामध्ये आहे ती कारवाई आम्हाला हवी, पण ती करण्यासाठी यांना 6 दिवस लागतात. आता बघा, त्या उपोषण करते त्यांची बायका पोरं छोटी छोटी पोरं आहेत, 6 दिवस आपल्या घरापासून आपला बाप जर उपवाशी आहे, छोटं पोरगं तिकडे वाट बघतो, ते कसे काय राहणार आहेत? ती आता इथे आले आहेत. आता आमचं हे आहे की त्यांच्या झोळ्या आम्ही आता यांच्या ऑफिसांना बांधतो, यांना पण इथेच राहू दे. हे आमच्या माणसांची जर आपण सत्यता आपल्याकडे कागद आहेत, पुरावे आहेत, तरी पण हे एवढा दिरंगाई कशासाठी करतात? आमची सीओ साहेबांकडे एक मागणी आहे, ज्याला कारणीभूत आहेत इथे येथील अधिकारी दप्तर दिरंगाईला, यांच्यावर सगळ्यांनी कारवाई होऊन जाऊ दे.
आम्ही फायनल रिपोर्ट पाठवून देऊ त्यांचा. काय?
मग तोपर्यंत आम्ही काय आमच्या माणसांची मरायची वाट बघू का?
ऐका ना, आम्ही त्यांच्याशी
साहेब, किती दिवस झाले आमरण उपोषणाला?
ऐका ना तुम्ही.
किती दिवस झाले?
मी सांगितलं.
आपण समिती कधी गठीत केले?
आम्ही ग्रामसेवक सरपंचाची प्रॉपर्टी मागितलेली नाही.
नाही, माहीत पण नाही म्हणते. हा, बरोबर आहे.
बाहेर बसले ते जनावर नाहीत ना, माणसं आहेत.
साहेब, ह्यो राज्य कोणाचं आहे?
मेल्यावर मरायची वाट बघताय तुम्ही.
राज्य कोणाचं आहे? जनतेचं आहे का अधिकाऱ्यांचं आहे?
7 दिवस झाले.
राज्य कोणाचं आहे?
अहो, तुम्हाला एवढा नाही, उपोषणाला बसले काल तुमच्या ऑफिस समोर जेसीबी लावतात.
अहो साहेब, सहावा दिवस काही फक्त पाणी पिलंय, परिस्थिती ढासळले.
अहो, ते उपाशी आहे.
एवढं कठोर प्रशासन असेल आम्हाला विश्वास बसत नाही. आम्ही राहतो कुठे? भारतामध्ये राहतो का पाकिस्तानमध्ये राहतो का तालिबानचं राज्य आहे ते?
आम्ही विधवा आहो का? आम्ही विधवा आहो असं म्हणणं आहे का तुमचं?
राज्य जनतेचं आहे का नाही साहेब?
तुमच्या मागणीनुसार आम्ही
एवढा कठोर प्रशासन आहे.
अहो, मागणी आहे, तुम्ही त्याच्या अगोदर काय केलं मग झोपा काढल्यात
ऐका ऐका तुम्ही.
तुम्ही तो रिपोर्ट दाखवा, तो रिपोर्ट दाखवा.
का?
थांबा एक मिनिट साहेब.
मागणी आता ते उपोषण बसल्यावर तुम्हाला जाग आली, अगोदरच्या अर्जाला काय केलं तुम्ही?
तुमच्या आधी जे बीडीओ साहेब होते, बरोबर, त्याही रिपोर्ट समिती स्थापन करून चौकशीचे आदेश दिलेले. हा, 2024 साली. आता चौकशी का नाही झाली?
ऐका,
आता आम्ही कशावर विश्वास ठेवायचा की चौकशी आता तात्काळ होईल?
नाही आजच ऐका ऐका
या पत्राचं काय? तुम्ही जो अहवाल मागवता तो 18/12/2024 ला काढला होता, मग आता महिने किती झाले?
हे बघा,
हे तुमचं पत्र आहे ना,
ऐका ऐका, इथं आहे ना आपल्याकडे उपअभियंता बांधकाम, त्यांच्याकडे 2 तालुक्याचा चार्ज आहे. तेव्हा उपअभियंता पाणी पुरवठा.
म्हणून
ऐका ना, ऐका ऐका.
पण पत्रे ग्रामपंचायत साठी काढलेलं ना, चौकशी झाली ही
हो, आणि हा चौकशी नाही झाली मला मान्य.
मग आता तुम्ही झोपले
का नाही झाली?
ऐका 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 तुम्ही
होते का? चौकशी झाली नाही तर?
का नाही झाली सर?
माझं आज ऐका ऐका, आज तुम्हाला मी म्हणल्यानुसार शुक्रवारी पण पाठवतो, आजच.
आम्ही ऐकणार नाही. आम्हाला योग्य तो निर्णय द्या आज.
साहेब, त्यांची परिस्थिती ढासळली, उद्या आता जीवितहानी झाली,
ते पत्राचं आम्ही ते पत्र तुम्ही सोडा बाजूला,
ते पत्र जाऊ द्या.
याच्यात कोण जबाबदार आहे?
हे पत्राचं बोला ना काय?
हो हो हो, आज मी फायनल पूर्ण ऐका तुम्ही, तो
हा, हे पत्राचं काय?
आज फायनल होईल.
अहवाल आज तुम्ही पाठवतो, त्या ग्रामसेवकाला सक्तीच्या रजेवर पाठवतो.
म्हणजे हा शासन निर्णय चुकीचा आहे का?
नाही नाही, कुठला म्हणतोय तुम्ही?
हा बघा, आम्हाला अहवाल पाहिजे, आम्हाला अहवाल पाहिजे.
हा शासन निर्णय चुकीचा आहे का? वाचा एकदा. हा शासन निर्णय चुकीचा असेल तर वाचा.
ऐका ऐका ऐका, कुठलं सोडा. कधीच आहे? 17 2019 एक शासन निर्णय
हा हा
काय आहे?
आहे, त्याच्यामध्ये अपहार जर आढळला,
बोला ना.
हा हा,
अपहार, तर त्याच्याविषयी कारवाई करता येईल.
तुम्ही तुमच्या अधिकाऱ्याने दिरंगाई केली तर, तुमच्या अधिकाऱ्याने दिरंगाई केली तर कारवाईसाठी
मग आपण समिती स्थापन केले.
नाही, ऐका ना, ऐका ऐका, आपला मूळ उद्देश काय आहे ते त्या ग्रामपंचायतमध्ये जो काय
बोला ना. हा, मूळ उद्देश नाही, तुम्ही आमची माणसं बाहेर उपाशी ठेवलेत, आम्ही अर्ज विनंती केल्या, तुमच्या दिरंगापायी झालं हे सगळं.
नाही नाही नाही, ऐका तुम्ही, मी पत्र कागद नाही, मी येण्याच्या आधी काय झालं तो विषय वेगळा आहे.
दिरंगाई तुम्ही गेल्या वर्षभरापासून आम्ही करतो ना. तुम्ही आणि बाकीच्या कर्मचारी तिथे राहते, खुर्ची चेंज होऊ
नाही नाही साहेब,
हो हो हो, मान्य आहे मला.
दे.
तुम्ही येण्याच्या अगोदर पण ते पण अधिकारी होते ना.
बरं, आपल्या मागणीला अनुसरूनच हे बघा, लक्षात घ्या, मी आले पण ते मागं काय झालं ते माहिती नाही, पण 2 दिवस पूर्ण चौकशी मीच केलेली आहे.
आपला आता प्रोटोकॉल काय
आज संध्याकाळी त्यांचा अहवाल आम्ही शिवसाहेबांकडे पाठवून देतो. त्या ग्रामसेवकाला आज
आज आम्ही इथून हलत नाही, सीओ साहेब इथे येऊ दे, आम्ही हलणार की आमची माणसं जनावर नाही आहेत, आम्ही इथून हलत नाही.
नाही, आज आम्ही त्या माणसाला
हा, तुम्ही संध्याकाळपर्यंत करा.
सीओ साहेब इथे येऊ दे, ती जनावर नाहीत, तुम्ही माणसं आहेत ना, ती जनावर नाही आहेत, त्यांची
आमची मुलं बाला इथंच राहतील. आम्ही गोळ्या बांधतो तुमच्या ऑफिसांना. आम्ही
साहेब?
बारीक पोरं इथे
मला
गोळ्या बांधतो तुमच्या
येतात,
फक्त एक प्रश्न, मला
ऑफिसांना, गोळ्या बांधतो आणि आम्ही पण इथंच राहतो. त्यांच्या बाप इथं आहेत का?
इथंच राहतो.
त्यांची पोरं पण इथंच राहतील.
एक प्रश्नाचं उत्तर द्या, एक प्रश्नाचं उत्तर. तुम्हाला सरकारने जनतेसाठी बसवलेले का अधिकाऱ्यांसाठी, भ्रष्ट अधिकाऱ्यांसाठी?
नाही नाही
याचं उत्तर द्या.
त्यांच्यावर तुम्ही अजून कारवाई का केली नाही?
मग तुमचा अहवाल अजून 6 दिवस जर बाहेर माणूस
त्यांच्याशी आम्ही
अहो तर
पाण्यात तडपडतो, मग अजून का नाही सादर केला साहेब?
नाही नाही नाही, ऐका ना, ऐका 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 ऐका, त्यांना तेच म्हणलं होतं, अहवाल गेला 2 दिवस जर लागतील तुम्ही तात्पुरतं उपोषण माघारी घ्या.
का म्हणून
का माघार घेतली? याच्या आधी साहेब त्यांनी माघार घेतलेली आहे.
माघार केली
याच्या अगोदर माघार घेतलेली आहे की नाही?
ना माघार घेतली ना एकाच्या अगोदर.
याच्या अगोदर माघार घेतलेली आहे ना.
त्याच्यात आम्हाला काहीच नाही मिळालं तर अजून
साहेब, तुमच्या खात्यामध्ये हा
नाही आधी
आम्ही का माघार घेऊ?
भ्रष्टाचार झालेला आहे, तुम्ही शनिवार रविवार सुट्टी कशी घेऊ शकता?
आधी आधी तो नाही नाही, सुट्टी नाही घेतली, ऐका
ती काय कुत्री होती का?
तुमच्या खात्यामध्ये हा भ्रष्टाचार झालेला आहे, जनतेचा आरोप आहे.
जनावर आहेत का ती?
ऐका तुम्ही, माझं म्हणणं काय आहे, आधीच्या आश्वासनाचं नाही बोलत आहे मी. तुम्ही तुमची मागणी होती चौकशीची, चौकशी करून आज संध्याकाळी ऐका तुम्ही त्या माणसाचा रिपोर्ट पाठवून देतो.
मग आधी
आत्ताच्या आत्ता त्या माणसाला सक्तीच्या रजेवर पाठवतो.
हा यो काही कारवाई झाली काही सक्तीच्या रजेवरची?
तुम्ही अहवाल
नाही नाही नाही,
मग त्यांनी दाखवत आता
सादर करा साहेब,
आम्हाला तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल
त्या व्यक्तीवर कारवाई होईलच ना.
काय तो कारवाई झाली.
आताच्या आता झाला पाहिजे.
तुम्ही तात्काळ सुरुवात करा साहेब.
ऐका ऐका
6 दिवस झाले, विलंब नका करू. उद्या जीवितहानी झाली मग नंतर अहवाल द्याल का?
ऐका ना, हो हो हो, बरोबर आहे. मी तुम्हाला नाही नाही, हे बघ, ऐका ऐका ऐका, आज आता आमचे विस्तार अधिकारी तिथंच आहेत, ते थोड्या वेळात माघारी येतील.
अरे उठ, हे बघ कारवाई केली, उठ कारवाई केली, याला काय साहेब? आणि जनतेने न्याय मागायचं कुठं?
ऐका ना, ऐका ऐका, ते थोड्या वेळात माघारी येतील, त्यांचा रिपोर्ट घेऊन लगेच पाठवून देऊ. जसं तात्काळ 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 बोलू.
तात्काळ तात्काळ बोलवा, आम्हाला एक प्रत सुपूर्द करा त्यांना, इथंच आहे ती जनता.
ते तिथंच आहे, तुम्हालाही माहिती आहे, त्यांना बोलून घ्या. आयरे साहेबांना पण ते चौकशी, ते प्राथमिक चौकशी तरी पाठवून देऊ, बोलून घ्या.
प्राथमिक चौकशीची जाऊ दे, तुम्ही चौकशी कराल काय? तुमच्या 2-3 वर्ष, 2 वर्ष 3 वर्षाची चौकशी तुम्ही 2 दिवसात करणार नाही, आम्हाला माहित आहे.
तुम्ही एवढ्या वर्ष चौकशीच करता सस्पेंड झाले पाहिजेत ते बस, दुसरा
हा हा हा,
तुम्ही 2 दिवसात होणार नाही तुमची चौकशी, आम्हाला माहिती आहे ती 2 दिवसात होणार नाही.
आम्हाला निर्णयच नको.
तुम्ही एवढे दिवस केली नाही, 3-3 4-4 महिन्यामध्ये तुम्ही आता काय करणार नाही.
नाही नाही,
तुम्ही आता तोंडाला पानं पुसायला म्हणजे ते माहिती आहे, कारण की ते ग्रामसेवकला दप्तर आता पूर्ण करायला लावली होती. ते ग्रामपंचायतला जाऊन तुम्ही त्याला पाठीशीच घालाल एवढं आम्हाला माहिती.
मी पाठीशी घालणार नाही.
का तुम्हाला त्यांचे पैसे भेटले का?
पाठीशी घालणार एवढे दिवस
तुम्हाला दिलाय का काय?
अहो मी पाठीशी घालणार नाही मी, तुम्ही ऐका माझं.
ते एवढे क्लिअर वाटतात ना तुम्हाला.
पूर्ण सपोर्ट आहे त्यांचा.
तुम्ही त्यांचे डॉक्युमेंट्स मागून घ्या.
नाही नाही
जी लेडीज असेल तिच्या जेंट्सचे मागून, नवऱ्याचे मागून घ्या, आणि जेंट्स असेल त्याच्या बायकोच्या मागून घ्या ना.
मागवा स्टेटमेंट नाही,
नाही नाही, जे काय
घ्या ना मागून.
दूध का दूध पाणी हो, काय कारवाई नाही होणार.
तो स्टेटमेंट त्याला स्टेटमेंट मागायला वेळ लागेल, पण जे तुमची चौकशी आहे ना तुम्हाला तेच सांगतो मी.
तुम्हाला एवढं क्लिअर वाटतात ते तुम्ही त्यांना पाठीशी घालता.
अहो पण ते कागद ग्रामपंचायतीने शिक्के मारून दिलेत ना, ते कशाला वेळ पाहिजे त्याला? जे आम्ही आरोप केले
मग ते बघावं लागते ना तिथं, मी तुम्हाला सांगितलं
ते का आम्ही घरी बनवलेत का?
बघायला किती टाइम जातो तुम्हाला, आम्ही अर्ध्या तासात दाखवू शकतो, तुम्हाला बघायला टाइम किती जातो?
सह्या शिक्के सगळे दिलेत ते.
त्यांना आम्ही बोलून घेतोय, त्यांचा आम्ही अहवाल तत्काळ पाठवून देऊ.
ज्याच्यावर आरोप आहे ते 2 अधिकारी तुम्ही चौकशीला पाठवून ठेवले.
ते गुन्ह्यास पात्र असतील लगेच ते पोलीस स्टेशनला पण द्या, काही गुन्ह्यास पात्र आहे गुन्हा नोंद करून घ्या.
ठेवलं नाही त्यांना सस्पेंड करा बस. आम्हाला लगेच गुन्हा दाखल पाहिजे.
ज्या अभियंत्याला दाखल म्हणून
एवढ्या वर्षामुळे एवढ्या स्वतः पेट्रोल टाकून
ऑनलाईन झाले ना ते.
साहेब, साहेब,
पेटून घेणार इथे.
ऐका ऐका ताई, ऐका, गुन्हे दाखल त्याची चौकशी करून आपण पाठवावं लागेल.
साहेब, जनतेचा अर्थ नका बघू आता साहेब. तुम्ही 2019 ला कोणता GR आहे का? समितीचा अहवाल आल्यानंतर फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो का नाही?
अपहार अपहार हो हो नाही,
होऊ शकतो ना?
अहवाल आल्यावर.
अपहार जर झाला असेल त्याची विभागीय चौकशी होणार, विभागीय चौकशी होणार.
तर होऊ शकतो ना? हा.